सामान्य नाम. एकाच जातीसमूहातील सर्वांना किंवा त्यातल्या एकाला जे नाव दिले जाते त्यास सामान्य नाम म्हणतात. उदाहरणार्थ मनुष्य प्राणी, पुरुष, स्त्री, मुलगा, मुलगी, मनुष्य बाई, बुवा. मनुष्येतर प्राणी बैल, घोडा, गाय, म्हैस, सिंह, वाघ, हत्ती, कावळा, चिमणी, कासव, कुत्रा, बगळा, शेळी. जग, देश, राष्ट्र, राज्य, शहर, खेडे, जमीन, डोंगर, पर्वत, नदी, ग्रह, तारे, समुद्र. वृक्षवेली झाड, वृक्ष, वेल, लता, वड, पिंपळ, आंबा, चिंच, बोर, नारळ, जाई, केळे, कमळ, सुपारी. दृश्य पदार्थ घर, दार, शेत, मळा, पुस्तक, पेन्सिल, कागद, वही, टेबल, खुर्ची, खडू, फळा, बाक. अदृश्य पदार्थ हवा, वारा, देव, राक्षस, स्वर्ग, नर्क, अप्सरा. पदार्थवाचक नाम. पदार्थाच्या नावांना पदार्थवाचक नाम म्हणतात किंवा संख्येने मोजता न येणाऱ्या पदार्थाच्या नावांना द्रव्यवाचक नाम म्हणतात. उदाहरणार्थ सोने, चांदी, तांबे, पितळ, साखर, गहू, ज्वारी, तांदूळ, दूध, दही, तूप, पाणी, कापड, मीठ. समुदायवाचक नाम. ज्या नामावरून समुदाय, समूह, संघ यांचा बोध होतो त्यास समुदायवाचक नाम म्हणतात. उदाहरणार्थ वर्ग, सैन्य, थवा, जथा, संघ, मंडळ, समिती, गर्दी, ताफा, सभा, संसद, कळप, गुच्छ, मोळी, ढिगारा. सामान्य नामाची वैशिष्ट्ये. सामान्य नामाबरोबर त्याचे लिंग समजते, तो, ती, ते लावून. दुसरं, सामान्य नाम जातीवाचक असते, एका जातीचा उल्लेख होतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.